आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. बौद्ध धम्म परिषदेत मातंग समाज बांधवांनी घेतली बौद्ध धम्म दीक्षा. दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी महाविहार धम्म संस्कार केंद्र, सातकर्णी नगर, रामेगाव, तालुका जिल्हा लातूर इथे सहाव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. मातंग समाज चलो बुद्ध की ओर या अभियानांतर्गत डी एस नरशिंगे यांच्या नेतृत्वाखाली लातूर जिल्ह्यातील गोरख शिंदे, उज्ज्वला शिंदे, ज्योती शिंदे, पी एस गायकवाड, पुष्पा सूर्यवंशी, स्वाती समुखराव, ज्योती कांबळे, आरती पुंडे अशा आठ मातंग समाजातील बंधू भगिनींनी जाहीरपणे बौद्ध धम्माची दीक्षा ग्रहण केली. बहुजन समाजातील लोकांनी वैचारिक प्रबोधन करून जुन्या चालीरीती, कर्मकांड, अंधश्रद्धा, देवधर्म त्यागून तथागत भगवान बुद्धाच्या समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या सामाजिक तथा समता प्रवाह असणाऱ्या तत्वज्ञानाचा अंगीकारण्यास सद्विवेक बुद्धीने जपान येथील बौद्ध भिक्खू जुन्सई तेरासावा आणि भिक्खू संघाच्या आणि हजारो जनसमुदायाच्या साक्षीने त्रिसरण पंचशील ग्रहण करून बावीस प्रतिज्ञा म्हणत जाहीरपणे बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. यावेळी धम्म परिषदेचे संयोजक भिक्खू पय्यानंद थेरो यांनी दीक्षार्थींना त्रिशरण पंचशील दिले. यावेळी धम्मदीक्षा दीक्षार्थींचे धम्मदीक्षा प्रमाणपत्र देऊन आणि पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. तर संभाजीनगर येथील भंते प्राध्यापक डॉक्टर एम सत्यपाल महाथेरो यांनी बावीस प्रतिज्ञा दिल्या. याप्रसंगी भंते डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भंते धम्मसेवक महाथेरो, भंते महावीरो थेरो, भंते बोधिधम्मा, भंते बुद्धशील, डॉक्टर जी के डोंगरगावकर, डॉक्टर प्राध्यापक केशव जोंधळे, धम्मप्रचारक लक्ष्मीकांत शिंदे, संजय राऊत, तुळशीराम घोडके, मंगल कांबळे, छगन घोडके, डॉक्टर दुष्यंत कटारे, प्राध्यापक देवदत्त सावंत आणि हजारोंच्या संख्येने बहु बहुसंख्य असे उपासक उपासिका यावेळी उपस्थित होते. सहाव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेच्या सकाळच्या पहिल्या सत्रात नांदेड रोड येथील डॉक्टर बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथे बौद्धाचार्य केशव कांबळे यांच्या शुभ हस्ते धम्मध्वजाचे ध्वजारोहण करून भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्रासहित भिक्खू संघ उपासक उपासिका यांची धम्म मिरवणूक संपन्न झाली. त्यानंतर दुपारच्या दुसऱ्या सत्रामध्ये धम्म परिषदेचे उद्घाटन जपान येथील भिक्खू जुन्सई तेरासावा यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी राज्याचे क्रीडा युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, लातूर जिल्ह्याचे खासदार सुधाकर शृंगारे, भाई नगराळे, राज्य कर उपायुक्त प्रदीप रणपिसे आणि विशेष रूपाने उपस्थित असलेले आंबेडकरी चळवळीचे नेते तथा रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष आमदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते.
सोहळा महाराष्ट्रामध्ये सगळीकडे होणं गरजेचं आहे.
यावेळी सर्वांची मनोगते संपन्न झाली आणि मोठ्या संख्येने यावेळी जनसमुदाय उपस्थित होता.
ब्रह्मा विष्णू महेश
ब्रह्मा विष्णू महेश यांना
यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही.
देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही.
मी राम व कृष्ण
राम व कृष्ण
यांना देव मानणार नाही
यांना देव मानणार नाही किंवा
किंवा त्यांची उपासना करणार नाही.
त्यांची उपासना करणार नाही.
मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस
मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा
मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही.
त्यांची उपासना करणार नाही.
देवाने अवतार घेतला
देवाने अवतार घेतला यावर माझा विश्वास नाही.
यावर माझा विश्वास नाही. बुद्ध हा विष्णूचा अवतार होय
बुद्ध हा विष्णूचा अवतार होय हा खोटा आणि
हा खोटा आणि खोडसाळ प्रचार आहे असे मी मानतो.
खोडचाळ प्रचार आहे असे मी मानतो.
मी श्राद्ध पक्ष करणार नाही,
मी साध्य पक्ष करणार नाही,
पिंडदान करणार नाही.
पिंडदान करणार नाही.
मी बौद्ध धम्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेही आचरण करणार नाही.
मी बौद्ध धम्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेही आचरण करणार नाही.
मी कोणतेही क्रियाकर्म
मी कोणतेही क्रियाकर्म ब्राह्मणांच्या हातून करवून घेणार नाही.
ब्राह्मणांच्या हातून करवून घेणार नाही. सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो.
सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो.
मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करीन.
मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करीन.
मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करीन.
मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करीन.
भगवंताने सांगितलेल्या दहा पारमितांचे
भगवंताने सांगितलेल्या दहा पारमितांचे मी पालन करीन.
मी पालन करीन. सर्व मनुष्य मात्रावर दया करीन, त्यांचे लालन पालन करीन.
सर्व मनुष्य मात्रावर दया करीन, त्यांचे लालन पालन करीन.
मी चोरी करणार नाही.
मी चोरी करणार नाही.
मी व्याभिचार करणार नाही.
मी व्यभिचार करणार नाही.
मी खोटे बोलणार नाही.
मी खोटे बोलणार नाही.
मी दारू पिणार नाही.
मी दारू पिणार नाही.
ज्ञान, शील, करुणा या बौद्ध धम्माच्या तीन तत्वांची सांगड घालून मी माझे जीवन व्यतीत करीन.
ज्ञान, शील, करुणा या बौद्ध धर्माच्या तीन तत्वांची सांगड घालून मी माझे जीवन व्यतीत करेन.
माझ्या जुन्या मनुष्य मात्रांच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या व मनुष्य मात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा मी त्याग करतो व बुद्ध धम्माचा स्वीकार करतो.
माझ्या जुन्या मनुष्य मात्रांच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या व मनुष्य मात्राला असमान नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा मी त्याग करतो बुद्ध धम्माचा स्वीकार करतो.
तो सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे.
तो धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे.
आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो.
आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो.
इतपर मी बुद्धाच्या शिकवणुकीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.